वैजापूर येथे खूप मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारे बाजारपेठ सजलेली होती. वैजापूर पोलीस स्टेशन यांनी कडक बंदोबस्त ठेवलेला होता. सर्वांनी गणेश मूर्तीची सजावटीच्या वस्तू आनंदाने खरेदी करीत आनंद उत्सव साजरा केला. गणपतीची स्थापना खूप मोठ्या प्रमाणात झाली. खूप गर्दी असताना देखील वैजापूर पोलीस स्टेशन यांनी सुव्यवस्था राखून बंदोबस्त कडक ठेवल्याने कोणतीही हानी या कोणतीही काही भांडणतंटे झाली नाही. वैजापूर पोलीस स्टेशन या टीम यांचा हिंदू बांधवांकडून धन्यवाद. प्रतिनिधी वैजापूर, ज्योती सोमवंशी.
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा.